आपण पाहत आहात Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
आज तिसऱ्या मंगळवारी, तिसऱ्या गुरुवारी चर्चेला आला. नेहमी अध्यक्ष खूप आम्हाला उपदेशाचे धडे देत असतात. अध्यक्ष आम्हाला खूप अशा सौजन्याच्या गोष्टी सांगत असतात आणि खास करून ते मला उपदेशून बोलत असतात की भास्करराव, ऐकायला शिका, ऐकायला शिका. परंतु हेच अध्यक्ष दुसरे लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपला कसा कोरडा पाषाण आहे त्याचं प्रत्यंतर आणि त्याचा अनुभव आज संपूर्ण महाराष्ट्राला आला असेल. 293चा प्रस्ताव हा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातला आम्ही घेतला होता. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उत्तर देत होते. उत्तर देत असताना एकही शब्दमध्ये न बोलताना आम्ही शांतपणे बसून होतो. मी शांतपणे बसून होतो. आदित्यजनी त्या ठिकाणी मला सांगून गेले होते की त्यांची वरती एक मीटिंग होती, मी मीटिंग आटोपली की ताबडतोब खाली येतो आणि म्हणून ते मीटिंगला गेले होते. ते काय ऐकायला बसले नव्हते अशातला भाग नाही, अधिकृत मीटिंग आहे आणि म्हणून मी ऐकायला बसलो, पूर्णपणे भाषण ऐकलं. खरं तर हे 293च्या प्रस्तावावर भाषण नव्हतं. तुम्हा लोकांना तांत्रिक मुद्दे ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही मला माहिती आहे, पण हे ऐकलं पाहिजे. 101चा प्रस्ताव जसा एखाद्या भागापुरेसा असतो आणि त्याच्यावर एखादा मंत्री उत्तर देतो, तशा पद्धतीनं या मंत्र्यांनी उत्तर दिलं. महाराष्ट्राच्या बाहेर परभणीचा विषय होता, ठाण्याचा विषय होता, त्या ठिकाणी असंघटित कामगार बोर्डाचा विषय होता, शिक्षणापासून अंगणवाड्यांचा विषय होता, तिथं बांधकामचा विषय होता, तिथं पाणी योजनांचा विषय होता. त्याला कुठंही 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 उपमुख्यमंत्र्यांनी टच केलं नाही आणि केवळ आणि केवळ राजकारण आणि तेही खोटं खोटं आणि खोटं. आणि म्हणून ते मी शांतपणे ऐकून घेतलं. आणि आमचा विरोधी पक्षाचा अधिकार आहे की राईट ऑफ रिप्लाय द्यायचा. अध्यक्षांनी मी उभा राहिलो, समजा आदित्यजी नसतील, मला संधी द्यायची नव्हती, तर अध्यक्षांनी हे सौजन्य दाखवायला पाहिजे होतं की भास्करराव तुम्ही का उभे राहिलात ते मला कळू दे. एवढे अध्यक्ष अंतर्ज्ञानी आहेत, अध्यक्षांना आमच्या मनातलं काय ते कळतं आणि म्हणून त्यांनी मी राईट ऑफ रिप्लाय मागितला, ही गोष्ट खरी आहे, पण त्यांनी माझा नाकारला पाहिजे होता. परंतु अशा प्रस्तावावर सदस्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि म्हणून मी प्रश्न विचारले असते. मला त्यांनी सांगायला पाहिजे की मी राईट ऑफ रिप्लाय देऊ शकत नाही, प्रश्न विचारा. पण अध्यक्ष म्हणजे स्वतःला सरकार समजतात.
आम्ही प्रश्न सरकारला विचारतो, पण हे अध्यक्ष केवळ आणि केवळ सरकार म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वागत असतात. हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्या ऐवजी आपण कसं सरकारला प्रत्येक ठिकाणी वाचवतोय हे दाखवून धन्यता मिळवण्यामध्ये अध्यक्ष स्वतःला धन्य समजतात. मला माहित आहे की या विषयावर माझ्यावर हक्कभंग कोणतरी आणेल, आणला तरी हरकत नाही, परंतु महाराष्ट्राच्या विधिमंडळाची संपूर्ण परंपरा ह्या अध्यक्षांनी धुळीस मिळवलेली आहे. आणि म्हणून माझं म्हणणं अध्यक्षांना की आपण या विधान भवनाला आता लक्षवेधी भवन नाव द्या, लक्षवेधी भवन नाव द्या. आपण त्या ठिकाणी सभागृहातल्या कामकाजाला तिथं कुठलाही मुद्दा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मंडळ म्हणून त्या ठिकाणी जाहीर करा. अशा पद्धतीचं चुकीचं कामकाज हे सातत्यानं अध्यक्ष लावतात. काय आम्हाला प्रश्न विचारायचे होते? काय एकनाथराव म्हणाले? एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडीमध्ये घोटाळा केला. खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी संजय माशेलकर हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे, आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे.
स्वतःच्या खात्यात आहे स्वतःचीच सही आहे. काय निर्लज्ज माणूस आहे.
त्या माणसावर कुठली कारवाई नाही. तर आमचा सचिव, माझ्या तालुक्यातला एक सदग्रस्त आमचा सूरज चव्हाण, याला 14 महिने जेलमध्ये टाकलं. आमच्या अंगाची लाही होते, आमचा जीव जळतो, पण संधी मिळत नाही. आज संधी मिळली होती, हे खोटं बोलतात. दुसरी गोष्ट, हे काय फुशारक्या मारतात? अटल सेतू आम्ही बांधला. अटल सेतू यांच्या कारकिर्दीमध्ये झाला? 1963 सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे. काय तुमची लायकी आहे? काय तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व आहे? तुम्ही या ठिकाणी कोस्टल रोड आता वरळी सी लिंक बांधला म्हणून सांगता, हे तुम्ही बांधला? तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व काय आहे? या ठिकाणी तुम्ही मेट्रो आम्ही आणली म्हणून सांगता. हा भास्कर जाधव या मेट्रोमध्ये पहिल्या फेजला नगर विकास राज्यमंत्री म्हणून सही करणारा मी आहे. कुठं होतात तुम्ही? तुम्ही होतात कुठं? ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. तुम्ही याबद्दल क्रेडिट घ्यायला हरकत नाही, पण उठसूट उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे, त्यांनी काही केलं नाही. अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. 2014 पासून तुम्हीच मंत्रिमंडळामध्ये आहात. हे आज मला महाराष्ट्रामध्ये या विधानसभेमध्ये मला विचारायचं होतं, उठसूट तुम्ही त्यांना जबाबदार धरता. 2014 पासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात, 2019 पासून आज तागायत तुम्ही नगर विकास खात्याचे मंत्री आहात. तुमची ही जबाबदारी आहे, तर कोणाची जबाबदारी आहे? अध्यक्ष यांना पाठीशी सातत्यानं घालतात. आणि म्हणून जे सांगत होते मुख्यमंत्री की त्या ठिकाणी आम्ही गिरणी कामगारांना पण घरं देणार होतो, 4 दिवसापूर्वी आझाद मैदानावर गिरणी कामगारांनी मोर्चा काढला. त्यांनी एक GR दाखवला की त्यांना घरं दिलेली जात आहेत ती कर्जत तालुक्यामध्ये वांगणे आणि शेलू गावामध्ये.
वांगणे आणि शेलूमध्ये. आणि त्या GR मध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही घरं नाकारली तर तुमचा हक्क जाईल. आणि हे काय खोटं सांगतात सभागृहामध्ये?
चड्डाची चड्डी.
आणि अध्यक्षांची ही भूमिका आहे की आम्ही हे खोटं ऐकून घ्यावं. आम्ही ऐकून घेतलं, पण त्याच्यावर काही प्रश्न विचारू नये हे अध्यक्षांना म्हणायचं आहे. आणि म्हणून अध्यक्षांना सुद्धा अदानीला वाचवायचं आहे. मी एक्साइट झालेलो नाही, माझा बीपी हाय झालेला नाही, पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही धुळीस मिळवलेली आहे. हा डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप आहे, डायरेक्ट आरोप आहे. अध्यक्ष दुतोंडी आहेत, भेटल्यानंतर वेगळं बोलतात आणि उसे वेगळं त्या ठिकाणी वागतात. आणि म्हणून असंघटित कामगारांचा विषय निघाला नाही, परभणीचा विषय निघाला नाही, फक्त मुंबई मुंबई मुंबई. अरे तुमच्या हातात तुमचं खातच तुमचं आहे ना, काय मेहरबानी करता? काय मेहरबानी करता? उठसूट तुम्ही त्या ठिकाणी जा. आज जवळजवळ 11 वर्ष सतत तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कायम आहात. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात, तुम्ही उपमुख्यमंत्री झालात. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त मुख्यमंत्री झाले. त्यावेळेला कोरोनाचं संकट होतं, त्या संकटामध्ये तुम्ही पण होतात ना, मग त्यांनी काम केले नाही, मग तुम्ही काय करत होता? प्रत्येक वेळी हे मंत्री प्रश्न विचारतात. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो, बीडीडीच्या बीपीटीची जी चाळ आहे बीडीडीच्या, ते बीपीटी मध्ये त्यांना विकास करण्याकरता म्हणून काही प्रश्न आम्हाला विचारायचे होते. रेल्वेच्या बाजूला ज्या झोपड्या आहेत त्यांना केंद्र सरकार जागा देत नाहीत, ते मला काही प्रश्न विचारायचे होते. असंघटित कामगार योजनेमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालाय, या संदर्भामध्ये सरकारला मला प्रश्न विचारायचे होते. बीएम सोवॅट हा प्रकल्प काय तुमच्या कारकिर्दीमध्ये आला काय? मोनोरेल हा अटल सेतू तुमच्या कारकिर्दीमध्ये आलेला नाही.
Coastal road.
Worli सिंगलोक तुमच्या काळामध्ये आलेला नाही. दुसरी गोष्ट, नवी मुंबई एअरपोर्ट, काय तुमचं कर्तृत्व? काय तुमचं कर्तृत्व काय?
अजून दिबा पाटलांचं नाव पण नाही दिलं सर.
नगर विकास राज्यमंत्री असताना, नगर विकास राज्यमंत्री असताना त्या ठिकाणी तानाजी सत्रे म्हणून मराठी MD त्या ठिकाणी होते आणि मी राज्यमंत्री होतो. तिथं लोकांचा विरोध, दोन्ही मराठी माणसं आपली आलेत या भावनेतून जाऊन लोकांना समजवण्याचं आम्ही काम केलं. तुम्ही काय केलं? तुम्ही नुसत्या बॅगा घेऊन सुरत, गुवाहाटी या भागामध्ये गेलात आणि त्यांना समर्थन अध्यक्ष करतात. आज माझा राग अध्यक्षांच्यावर आहे. आम्ही शांतपणे ऐकून घेतलं. आणि म्हणून पुणे पुणे आता मिसिंग लिंकचा उल्लेख त्यांनी केला.
एस्केलेशन पैसे घाल.
अरे केला खरोखर आहे, पण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंमुळे 1995 साली युतीचं सरकार होतं, त्यावेळेला मुंबई पुणे रस्ता त्या काळात झाला. ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. त्यानंतर पुढचा एखादा टप्पा तुम्ही केलात तर काय मेहरबानी केलीत काय? आणि म्हणून मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की बीएसटीच्या आमच्या आदित्य यांनी 5,000 रुपये बीएसटीच्या लोकांना मदत करण्याकरता सांगितलं, त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही. अदानीच्या विषयावर गोलगोल गोलगोल गोलगोल, फक्त धारावीची लोक त्या ठिकाणी चांगल्या घरात राहू नये काय, हे नाही काय, ते नाही काय. मला वाटत नाही नगरविकास मंत्र्यांना चर्चेमध्ये घेतलं असेल मुख्यमंत्र्यांनी, अदानींनी घेतलेलंच नसेल. आणि म्हणून काही प्रश्न हे काही माहिती सातत्यानं महाराष्ट्राच्या समोर खोटी येत होती, ती कुठेतरी सत्य काय आहे ही सांगण्याची संधी आमची आज अध्यक्षांनी हिरावून घेतली. आणि म्हणून अध्यक्ष, आम्ही जेव्हा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय करतो त्यावेळेला आम्हाला उत्तर अध्यक्षांकडून अपेक्षित नसतं.
आम्हाला सरकारकडून उत्तर अपेक्षित असतं, कारण आम्ही सरकारकडून उत्तर मागत असतो. अध्यक्ष महोदयांना ऍड्रेस करण्याची प्रथा आहे म्हणून आम्ही त्यांना प्रथा करत असतो. आणि म्हणून अध्यक्षांनी सरकारला आता बरखास्त करावं, स्वतःच बसावं आणि प्रश्नाला उत्तर द्यावी. दुसऱ्याला तत्वज्ञान सांगणारे अध्यक्ष ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. आम्ही शांतपणे न इच्छा असताना सुद्धा, एवढं तर माझ्याकडे संयम नाही, पण मी मुद्दामून ऐकून घेतलं. आणि म्हणून ज्या ठिकाणी आज जे झालंय ते उभ्या महाराष्ट्रानं बघितलं, हे तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी सांगण्याकरता आलोय.
जरा एक मिनिट, एक असं आहे की प्रत्येक आमदार हा तयारी करून येतो. 293चा प्रस्ताव हा पूर्ण महाराष्ट्रातनं आलेला असतो. आठवड्याला एक प्रस्ताव येतो. या प्रश्नांची उत्तरं अनेक मंत्र्यांनी द्यायची असतात, एका मंत्र्यांनी द्यायची नसतात. कारण का इंडस्ट्रीजचा प्रश्न असतो, रेव्हेन्यूचा प्रश्न असतो, शेतीचा प्रश्न असतो, इरिगेशनचा प्रश्न असतो, लँड ॲक्विजिशनचा प्रश्न असतो, इरिगेशनच्या लँडचा प्रश्न असतो. मला आठवतं जयंत पाटलांनी इरिगेशनच्या लँडच्या स्कॅमचा प्रश्न काढला होता, अलॉटमेंट ऑफ लँड. मी येऊरच्या आदिवासी घोटाळ्याचा म्हणजे आदिवासी जमिनी हस्तगत केला त्याचा प्रश्न काढला. वन जमिनी कशा ताब्यात घेतल्या ते प्रश्न. आमची प्रश्नच अनुत्तरित, प्रश्नाला उत्तरच नाही. आम्ही दिवस दिवस अभ्यास करतो, आम्ही प्रश्न तयार करतो, अर्धा अर्धा तास 40-40 मिनिटं भाषण करतो. अपेक्षा काय असते तर सर्वसामान्यांची प्रश्न जी आम्हाला मांडण्याची संधी या लोकशाहीच्या मंदिरात मिळते त्याला उत्तरं येतील. हे सगळं अनुत्तरित राहायचं तर विधानसभेची सँक्टिटीच खतम होईल. या मंदिराचं महत्व खतम करण्याचं काम सुरू झालंय, हे आम्ही अध्यक्षांच्या निदर्शनास आणू इच्छितोय.
आणि तेच करतायत.
उत्तर एका विषयाचं उत्तर, बाकीच्या विषयांचं काय? 293चा प्रस्ताव हा पूर्ण महाराष्ट्राचा असतो, तो एका प्रश्नावर नसतो, एका मंत्र्याचा नसतो. आता हे बोलायचं नाही मग बोलायचं काय?
आणि आम्हाला अध्यक्ष नियम सांगतात, नियमामध्ये एका दिवशी 3च्या वर लक्षवेधी घेता येत नाहीत. गेले 4 दिवस 20 20 20 लक्षवेधी, लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतलाय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. काय करायचं ते तुम्हाला करा. मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणारच ना, करा सस्पेंड. का अध्यक्षांचा जीव का गुंतलाय लक्षवेधीमध्ये? का विधेयकावर त्या ठिकाणी चर्चा का होऊ शकत नाही? हे कायदे मंडळ आहे, कायद्यावर चर्चा नाही. का परवांच्या दिवशी जनसुरक्षा विधेयक, ज्याला आता डाव कडवं काय म्हटलं, का चर्चा का नाही घडवून दिली? का घडवून दिली नाही चर्चा? या ठिकाणी हे पाप आहे आणि म्हणून त्या पापामध्ये अध्यक्षांनी सामील होता कामा नये, हा माझा आक्षेप आहे. सरकार विरुद्ध आम्ही लढू, आम्ही संख्येनं कमी असलो तरी त्याची पर्वा आम्हाला नाही, पण हे अध्यक्षांचं वागणं हे महाराष्ट्राच्या परंपरेला त्या ठिकाणी लाज आणणार आहे, शोभा न देणार आहे आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा मातीत घालणार आहे, हे माझं म्हणणं आहे.
सभागृहात जाणार का आता? सभागृहात
जाणार, सभागृहात जाणार, पळणार नाही.
शंभूराज देसाई म्हणतायत की इच्छा
आता एवढं
कारवाई झाली पाहिजे. शंभूराज देसाई म्हणतात आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, कारण हातवारे केले आणि हातवारे करून तुम्ही अवमान केला आहे अध्यक्ष.
हातवारे म्हणजे मी सरळ पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परवाकडे जे काही चड्डी बनियन गँगचे व्हिडिओ आले त्याच्यात एक ते काय बोंब बट स्वाहा टाचणी किंग, हे केलंच मी, टाचणी किंग आहेत ते, करायची कारवाई करा माझ्यावर कारवाई. पण जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत, एवढे एहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिली नाहीये, एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली नाहीये. तसं पाहायला गेलं तर गेले 3 आठवडे विरोधी पक्ष म्हणून असेल किंवा सत्ताधारी पक्ष म्हणून असेल, आम्ही दोन्ही बाजूनी मंत्रिमंडळाला अनेक विषयांवर प्रश्न उपस्थित करतोय, घेरायचा प्रयत्न करतोय. हेतू काय नुसतं आमचं ते बॅकफूटवर जातील, आता हे होईल आता हे होईल असं नाहीये. पण जे आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, मग ते BSTचे असो, शेतकरी आत्महत्येचे असो, धारावीच्या जमीन घोटाळ्याचे असो किंवा कुठचेही इतर विषय असो, हे विषय आम्हाला सरकारकडून उत्तर पाहिजे आणि पूर्ण विधिमंडळाला पाहिजे. मग दोन्ही बाजूच्या विधिमंडळाला पाहिजे, दोन्ही बाजूच्या आमदारांना पाहिजे. एवढ्यासाठीच, कारण आम्ही जनतेतून निवडून आलेले लोक आहोत आणि आम्हाला आमच्या मतदारसंघाला जनतेला उत्तर देणं भाग पडतं, गरजेचं आहे, ते आमचं कर्तव्य देखील आहे. पण हे सगळं होत असताना आपण माझं परवाचं भाषण ऐकलं असेल, 293चं भाषण, त्याच्यात मी अनेक विषय मांडले. मग धारावीत होणारा जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा असेल, BST कशी हे संपत चाललेले आहेत, शिक्षण कसं यांनी वाट लावून ठेवलेली आहे, आरोग्य खात्याचं कसं यांनी वाटोळं करून ठेवलेलं आहे, अनेक विषय जे मी मांडले त्याच्यावर आज जे काही मी समोरून उत्तर ऐकत होतो नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे, आणि म्हणून आणि म्हणून आणि म्हणून मी ऐकलंच नाही. कारण असंच घाणेरडं रटाळ भाषण हे ऐकण्यासाठी आणि 2-2.5 वर्ष जे खोटारडेपणा चालू आहे त्यांचा, हे ऐकण्यासाठी की मी इथे आलेलो नाहीये. उत्तर आम्हाला पाहिजे होती. बरं, राईट टू रिप्लायसाठी गेलो तेव्हा समोरून आरडाओरडा सुरू झाला आणि मग जे आहेत त्यांना तोंडावर बोललो की तुम्ही गद्दार आहात, सुरतला पळून गेला होतात, डरपोक आहात, पैशासाठी पळून गेला होतात. तसं पाहायला गेलं तर राईट ऑफ रिप्लाय दिला असतं तर मी विचारलं असतं मुंबई पुणा मिसिंग लिंकमध्ये एवढं कॉस्ट एस्केलेशन का झालंय, डिले का झालंय, नॉर्थ बाउंड जो कोस्टल रोड आहे त्याच्यात तुम्ही किती वेळा कॉन्ट्रॅक्टर बदललेत, 6,500 कोटीचं काय एस्केलेशन केलेलं आहे, कोस्टल रोड ज्या मिनिटाला आमचं सरकार पडलं किंवा पाडलं या निर्लज्जांनी तेव्हा देखील तुम्ही एस्केलेशन केलं. जिथे जिथे भ्रष्टनाथ मिंदेनी हात घातलेला आहे, मग ते रस्ते असतील कुठेही असेल, सगळीकडे ह्यांनी पैसे काढण्याचं काम केलेलं आहे, बाकी काही केलं नाहीये. पण एवढं सगळं होऊनही मी का बोललो एहसान फरामोश आणि नमक हराम, कारण ज्या व्यक्तीने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने ह्यांना कुठेही यांचा चेहरा कोणालाही माहिती नसताना, हे ठीक आहे त्यांनी ते पिक्चर बनवले, ते सगळं खोटारडेपणा आहे यांचा, एक सुद्धा त्याच्यात काही सत्य नाहीये, पण कुठेही कोणाला माहिती नसताना उद्धव साहेबांनी यांना असं वरती आणलं, आमदारकी पहिली दिली, त्याच्यानंतर मंत्रीपद दिलं, सलग 2014 मध्ये दिलं. कुठच्याही मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत नगरविकास खातं उद्धव साहेबांपर्यंत ज्यांनी सोडलं नव्हतं तसं नगरविकास खातं दिलं. मग नंतर ह्यांनी आमचंच सरकार पाडलं, नगरविकास खात्यात असेल किंवा समृद्धीमध्ये असेल, जे काही यांनी घोटाळा केला, ईडी यांच्या घरापर्यंत पोहोचली म्हणून ह्यांना पळून जायला लागलो सुरतला, वॉशिंग मशीनमध्ये ह्यांनी उडी मारली. आरोप करताना उद्धव साहेबांवर असेल किंवा आमच्या पक्षावर असेल, थोडी तरी लाज बाळगा.
कोणावर तुम्ही बोलताय, कोणाकडे तुम्ही होतात, जे 2.5 वर्षाबद्दल बोलतात, नगर विकास खातं तुमच्याकडेच होतं निर्लज्जांनो, सह्या तुमच्याच आहेत त्याच्यावर सगळ्यांच्या. आणि मग असं सगळं करून तुम्हाला एवढी कणभर पण लाज नाही. काय संस्कार असतील तुमच्या आई वडिलांचे तुमच्यावर, की ज्यांनी तुम्हाला घडवलं, उद्धव साहेबांनी तुम्हाला घडवलं, राजकीय ओळख असेल, सामाजिक ओळख असेल, तिकीटं दिली, मंत्रिपदं दिली, त्यांच्यावर तुम्ही असे बोलण्याची लाज ठेवता? काय घरात संस्कार झाले असतील तुमच्यावर आणि तुमचे मग जे काही आजूबाजूचे असतील त्यांच्यावर? हे थोडं तरी भान ठेवून त्यांनी करावं. ठीक आहे, समोर आल्यानंतर असे झुकतात ते, डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाही. आज पण मी विचारलं त्यांना, डोळ्यात डोळे घालून करा हे सगळे आरोप. नाही, ते नाही करायचे, पण सगळे बोंबाबोंब करायची, आरडाओरडा करायचा. तुम्ही तसं पाहायला गेलात तर खरं या गेल्या 3 आठवड्यांमध्ये आणि आधी पण अधिवेशनांमध्ये मुख्यमंत्री स्वतः त्यांची उत्तरं द्यायला येतात. लक्षवेधी असतील, प्रश्न उत्तर असेल, निवेदन असेल, मुख्यमंत्री साहेब स्वतः येतात. मग ह्यांना काय अडतंय? का नाही आमदारांना उत्तर देऊ शकत त्यांच्या खात्यावर? आणि रिप्लाय जर द्यायचा असेल तर आम्ही विचारलेल्या प्रश्नांवर द्या, स्वतःचं रटाळ भाषण करू नका.